बीड म्हणलं की सगळ्यात आधी समोर नाव येतं ते म्हणजे मुंडे घराण्याचं. गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे या सगळ्यांच्याच अवतीभोवती बीडचं राजकारण फिरत असतं. मुंडे बहीण भावामध्ये मतभेद असल्याची चर्चा वारंवार होत असतानाच आता पुन्हा एकदा त्यांच्यातील मतभेद दूर झाले असून आता बहिणीला खासदार बनवण्यासाठी धनंजय मुंडे यांनी दंड थोपटलेत असं सांगितलं जाते आणि बीडचा उमेदवार देखील ठरल्याची कुजबूज सुरू आहे. त्यामुळे नेमकं काय घडलंय, ही चर्चा कशावरून सुरू आहे आणि धनंजय मुंडे यांच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्ह का उपस्थित होतंय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नुकताच बीडमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोमिलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ते बीडमध्ये पार पडलं. यावेळी प्रीतम मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. याच दरम्यान एक घटना घडली, ती म्हणजे महायुतीच्या या मेळाव्यातील कार्यक्रमाच्या पोस्टरवर गोपीनाथ मुंडे यांचा फोटो नव्हता आणि त्यामुळेच कार्यकर्ते देखील संतापले. यावरून थोडी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे पुन्हा लगेच ते पोस्टर बदलून गोपीनाथ मुंडे यांचा फोटो असलेला पोस्टर लावण्यात आला. त्यानंतर मुंडे यांच्या विधानामुळे लोकसभेसाठी बीडचा उमेदवार प्रीतम मुंडे असणार असल्याचं स्पष्ट झालंय. भाजपकडून खासदार प्रीतम मुंडे यांचं नाव निश्चित आहे असं मानलं जाते आणि त्यावरून महायुतीच्या समन्वय बैठकीत मंत्री धनंजय मुंडे यांनी मोठी घोषणा केली. यावेळी बोलताना धनंजय मुंडे म्हणाले, आता महायुतीची धुरा मी माझ्या खांद्यावर घेतोय. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा उमेदवार म्हणून प्रीतम मुंडे या देशातून सर्वाधिक मतांनी विजयी होतील आणि याची नोंद सगळीकडे घेतली जाईल. तिसऱ्यांदा देखील महायुतीच्या खासदार ताईच होतील आणि हे ओझं मी माझ्या खांद्यावर घेतलंय. ही निवडणूक अशी तापवायची आहे की बीडनं देखील या ऐतिहासिक विजयाची नोंद घेतली पाहिजे, असं धनंजय मुंडे म्हणाले. शिवाय खासदार पदासाठी इच्छुक असणाऱ्या अमरसिंह पंडितांनी देखील त्याग करत खासदार म्हणून प्रीतम मुंडेंना लढवून आणू असं म्हणले. त्यावेळी प्रीतम मुंडेंनी देखील त्यांचे आभार मानल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या मेळाव्यानंतर बीडचा लोकसभेचा उमेदवार ठरला असल्याचं स्पष्ट होते. याच निमित्तानं आता आपण बीड लोकसभेची मतदारसंघ पाहूयात. मुंडेंना तिथे इतकं महत्त्व काय आहे आणि धनंजय मुंडेंनी जबाबदारी स्वतःवर का घेतली, राष्ट्रवादीने खासदारकीचा अर्थात अमरसिंह पंडितांनी माघार का घेतली असावी, हे देखील या ठिकाणी पाहणं महत्त्वाचं ठरतंय. 2014 मध्ये बीडचे खासदार गोपीनाथ मुंडे होते. मात्र गोपीनाथ मुंडे यांच्या अकाली मृत्यूनंतर झालेल्या लोकसभेच्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे यांना उमेदवारी मिळाली आणि त्या विक्रमी मतांनी निवडून आल्या. 2019ला देखील त्यांनी चांगल्या मताधिकांनी विजय मिळवला होता. बीड लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज आणि परळी. यामधील 2 ठिकाणी भाजपचे आमदार तर 4ही ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार सध्या कार्यरत आहेत. अर्थात या ठिकाणी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार जास्त आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा, जी आपल्याला आता पुढे उपयोगी पडेल.
आता जी 2019ची निवडणूक झाली त्यावेळीची देखील एक गोष्ट इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यावेळी बीड लोकसभेसाठी भाजपनं महिनाभरापूर्वीच डॉक्टर प्रीतम मुंडे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं होतं आणि तेव्हापासूनच राष्ट्रवादीत असतानाच अमरसिंह पंडित यांच्या उमेदवारीवर एकमत होण्याची दाट शक्यता होती. मात्र शेवटच्या क्षणी बजरंग मनोहर सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली, मात्र त्यांचा पराभव प्रीतम मुंडेंनी केला. आता एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे यावेळी अमरसिंह पंडित यांना उमेदवारी मिळाली असती, मात्र त्यांनी त्यासाठी आग्रह धरला नाही. मध्यंतरी त्यांचे पोस्टर देखील भावी खासदार म्हणून झळकले होते, मात्र हा वाद त्यांनी यावेळी टाळला. दुसरी गोष्ट म्हणजे नाही म्हणलं तरी अजित पवार गटामध्ये बीडचे आमदार जास्त आहेत, जसं मी मगाशी सांगितलं. मात्र तरी देखील असं असताना राष्ट्रवादी गटानं त्यातही धनंजय मुंडेंनी आता प्रीतम मुंडे यांच्या खासदारकीची जबाबदारी घेतली आहे. मात्र यामागे एक वेगळं कारण असल्याची चर्चा होते. आता यानंतर धनंजय मुंडे बीडच्या विधानसभेची जागा आम्हालाच हवी असं म्हणू शकतात. म्हणजेच काय, तर प्रीतम मुंडेंना खासदारकी बनवण्याचा विडा आम्ही उचलला होता. शिवाय पंडितांनी देखील खासदारकी लढवायची होती, मात्र त्यांनी त्याचा त्याग केला. अजित पवार गटाचे जास्त आमदार असताना देखील आम्ही भाजपला आणि प्रीतम मुंडेंना सहकार्य केले असं सांगून आपली बाजू वरचढ दाखवून धनंजय मुंडे विधानसभेच्या आमदारकीवर हक्क सांगू शकतात. लोकसभेत आम्ही तडजोड केली होती, आता भाजपनं विधानसभेत तडजोड करावी अशी मागणी होऊ शकते. आणि मग अशा वेळी पंकजा मुंडेंचं काय होणार असा सवाल उपस्थित होतोय, कारण झालेल्या अनेक घटनांमधून पक्ष पंकजा मुंडेंना डावलत असल्याचं सांगितलं जातंय. त्यात ही आता विधानसभेच्या जागा वाटपावरून मुंडे भाऊ बहिणींचे हे वाद पुन्हा सुरू होतील का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक अटीतटीची ठरू शकते का? विधानसभेच्या जागेवर धनंजय मुंडे हक्क सांगू शकतात का? हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.